नमस्कार, मी मनाली. आपण पाहताय न्यूज एटीन लोकमत. आत्ताच्या या क्षणाच्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहणार आहोत. तर सुरुवातीलाच आत्ता एक ब्रेकिंग बातमी आहे, ती आहे प्रतिबंधित क्षेत्रातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करणाऱ्या लोकांना अडवणाऱ्या पोलिसांवर जमाव चालून आलेला आहे. मालेगावातली ही घटना आहे. त्यांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मालेगावच्या इक्बाल पुलावरील हा धक्कादायक प्रकार जो आहे तो न्यूज एटीन लोकमतच्या हाती आलेला आहे. तातडीनं कुमक आल्यानंतर त्यांनी जमावाला पांगवलंय, मात्र या जमावानं पोलिसांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रतिबंधित क्षेत्रातून बाहेर पडण्यास पोलिसांनी सांगितलेलं असता एक जमाव पोलिसांवर धावून गेलेला आहे. आपण ही दृश्य पाहतोय, Malegaon येथील ही दृश्य आहेत. तर Malegaon येथील नागरिकांचा पोलिसांवर हल्ल्याचा प्रयत्न करतानाची ही दृश्य आपल्याला दिसत आहेत. तातडीनं कुमक आल्यानंतर त्यांनी जमावाला पांगवलेला आहे. मात्र नागरिकांच्या आरोग्यासाठी आज पोलीस आपलं कर्तव्य बजावत असताना या पोलिसांवरच हल्ला करण्यात येतोय. अधिक माहिती जाणून घेऊयात, आमचे प्रतिनिधी बबू शेख आपल्यासोबत आहेत. बबू, आपण पाहतोय मालेगावात धक्कादायक प्रकार खरं तर घडलेला आहे, पोलिसांवरच हा जमाव धावून गेलेला आहे.
मनाली, खरं तर मालेगावमध्ये कोरोनाबाधित रुग्णांची संख्या दिवस दिवसांदिवस वाढत आहे. एकशे एक रुग्णांची संख्या झालेली आहे. त्यामुळे प्रशासनाने आता कडक पाऊल उचललेले आहे. अनेक क्षेत्र जे प्रतिबंधित करण्यात आलेले आहे. मात्र प्रतिबंधित क्षेत्रात लोकांना राहण्याची सवय नाही आहे. आज सकाळी साडेनऊच्या दरम्यान प्रतिबंधित क्षेत्रातून काही लोक बाहेर येत असल्याचे पोलिसांना दिसले. पोलिसांनी त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांवरच हा जमाव चालून आलेला होता. त्याच्यामुळे त्यांनी खुर्च्याची फेकाफेक केलेली आहे, पोलिसांवर हात टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. मात्र वेळीच मोठी कुमक आवल्या आल्यामुळे जमावाला त्यांनी पांगवलंय. कोणावरही हात पोलिसांवर हात टाकण्यात आलेला नाही अशी माहिती आपल्याला डीवायएसपी मंगेश चव्हाण यांनी दिलेली आहे.
मात्र यापैकी कोणाला अटक झाली आहे का बबू?
त्यांनी सांग सध्या गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे, परंतु प्रशा पोलिसांचं म्हणणं आहे की अगोदर आम्हाला परिस्थिती नियंत्रणात आणायची आहे आणि त्यानंतर आम्ही जे जे याचे दोषी आहेत त्यांच्यावर सर्वांवर सर्वांवर गुन्हा दाखल करणार आहे आणि त्यांना अटकही केली जाणार आहे असं डीवायएसपी मंगेश चव्हाण यांनी सांगितलेलं आहे. मनाली.
धन्यवाद बबू या संपूर्ण माहितीबद्दल. तर आपण पाहतोय मालेगावमध्ये नागरिकांनी पोलिसांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रतिबंधित क्षेत्रातून या नागरिकांना बाहेर पडण्याचा मज्जाव केल्यामुळे या नागरिकांनी पोलिसांवरच हल्ला केलेला आहे. तर आता बातमी आहे मुंबईमधली. मुंबईच्या धारावी परिसरातील लेबर कॅम्प येथे शाहूनगर पोलीस स्टेशनच्या बाजूला आज सकाळी भाजी मार्केट सुरू होतं. यावेळेस लोकही सोशल डिस्टन्स जे आहे त्याचं भान ठेव न ठेवता गर्दी करताना दिसून आली आहेत. स्थानिक नागरिक या मार्केटमुळे खूप घाबरलेले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही नियम पाळतोय, इतर लोक मात्र नियम पाळत नाहीयेत, त्यामुळे या भागात कर्फ्यू लावा असं स्थानिक नागरिकांकडून सांगण्यात येतंय.
तर आपल्यासोबत स्थानिक नगरसेविका आहेत दिव्या ढोले, आपण थेट दिव्या यांच्याशी बोलणार आहोत. दिव्याजी, धारावीमध्ये भाजी मार्केटमध्ये पुन्हा एकदा अशा प्रकारची गर्दी पाहायला मिळते, त्यामुळे आता स्थानिक नागरिकांकडूनच कर्फ्यू लावण्यासाठी सांगण्यात येते, तर यावर बीएमसी कडनं पालिकेकडनं का नाही कोणती ॲक्शन घेतली जाते अशा पद्धतीने जे भाजी मार्केट सुरू आहे? तर
अ, पहिले तर थोडंसं मी करेक्शन करते. अ, मी अ, मुंबई भाजपाची सचिव म्हणून बोलते. मी धारावीची स्थानिक नगरसेवक नाही आहे. हा जो व्हिडिओ आहे जो शाहूनगरकडनं माझ्याकडे आला आहे, तिकडच्या स्थानिक लोकांनी मला हा व्हिडिओ पाठवलेला आहे आज सकाळी आणि तिथे सोशल डिस्टन्सिंगचे तीन तेरा वाजलेले आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
हम्म हम्म
काल रात्रीही मला असाच एक व्हिडिओ आला होता, पण मी त्यांना थोडं थांबायला सांगितलं होतं, मला सकाळची परिस्थिती बघायची होती. सकाळी जेव्हा हा व्हिडिओ आला तेव्हा त्यांनी त्यांचं कन्सर्न माझ्याकडे मांडलं की मॅडम, इथे जर थोडंसं डिसिप्लिन वेमध्ये मार्केट चालू ठेवलं तर हे बरं पडेल, किंवा इकडचं मार्केट एखाद्या ग्राउंडमध्ये मूव्ह केलं तर ते स्थानिक जे आजूबाजूला बिल्डिंग्ज आहेत किंवा घरं आहेत त्यांचं पण येणं जाणं बाहेर थोड्या प्रमाणामध्ये चालू आहे. ज्या हिशोबाने धारावीमध्ये आता नंबर्स वाढत आहेत करोना पेशंट्सचे, त्या हिशोबाने तिकडचे स्थानिक लोक धास्तावले सुद्धा आहेत. आणि हे सातत्याने शाहूनगर असो किंवा धारावी क्रॉस रोड असो, इकडनं मला लोक फोन करून सांगतायत की मॅडम हम लोग अंदर सेफ है बिल्डिंग के अंदर, लेकिन बाहर का इंतजाम क्या करेंगे.
हम्म हम्म
तो इसके लिए अगर कर्फ्यू यहाँ पे लाया गया, एटलीस्ट कुछ घंटों के लिए लाया, तो लोगों में उतनी जानकारी जाएगी. लोग सीरियसली ले नहीं रहे हैं, लेकिन अभी धारावी की सिच्युएशन एटम बॉम्ब के जैसे हो रही है, त्याच्यामुळे लोक धास्तावली आहेत. तर माझी प्रशासनाला हीच विनंती आहे की धारावीला एक वेगळं प्लॅनिंग करण्याची खूप आवश्यकता आहे. तिथे दाट लोकसंख्या वस्ती आहे, लोकसंख्या खूप जास्ती प्रमाणात आहे, गल्ल्यांमध्येही येणं जाणं चालू आहे. तर पोलीस खूप चांगलं काम करतायत, नो डाऊट, पण स्थानिक लोकांचं म्हणणं आहे की तिथे जे पोलिसांकडनं मार्चेस होत आहेत त्याची फ्रिक्वेन्सी जर वाढवली तर लोकांना थोडा तो मेसेज स्ट्रॉंगली जाईल की त्यांनी घराबाहेर जास्त पडायचं नाहीये आणि सोशल डिस्टन्सिंग मेंटेन करायचं.
हम्म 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 अगदी खरं दिव्याजी, कारण जो व्हिडिओ जो आहे जो तुम्ही आज एक जागरूक नागरिक म्हणून हा व्हिडिओ न्यूज एटीन लोकमत पर्यंत पोहोचवलेला आहे आणि आम्ही न्यूज एटीन लोकमतच्या माध्यमातून.